दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या दिशेनं राजकीय वातावरण तापू लागले असताना प्रभाग क्रमांक सहामध्ये महायुतीकडून नगरसेवक पदासाठी मैदानात उतरलेल्या संगीता दिलीप लाड यांच्या उमेदवारीला मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय महायुतीच्या एकसंघ पाठबळामुळे या प्रभागात संगीता दिलीप लाड यांचे पारडे अधिक जड झाले आहे. संगीता लाड या शिक्षण, सामाजिक बांधिलकी आणि नागरिकांच्या हितासाठी सातत्यानं काम करणाऱ्या नेतृत्व म्हणून प्रभागात ओळखल्या जातात. प्रभागातील घराघरात जाऊन त्यांनी केलेला दांडगा जनसंपर्कही मतदारांपर्यंत पोचत असून विविध स्तरातील नागरिकांकडून संगीता लाड यांना मिळणारा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत आहे. महायुतीचे नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार प्रीतम ललित पाटील तसेच पेणचे आमदार रविशेठ पाटील यांचे मार्गदर्शन आणि सक्रिय पाठबळ मिळाल्यानं संगीता लाड यांच्या प्रचार मोहिमेला अधिक जोम येत आहे. या नेतृत्वाच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला असून संपूर्ण महायुती कार्यकर्ते संघटितपणे मैदानात उतरले आहेत. प्रभागातील तरुण मतदार, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्याशी लाड यांचा सातत्यानं संवाद सुरू आहे. महायुतीच्या एकत्रित शक्तीमुळे या प्रभागात विरोधकांपुढे मोठे आव्हान उभे टाकले आहे. निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यावरच लढत केंद्रित ठेवण्याचा संगीता लाड यांचा प्रयत्न नागरिकांना पटत असून प्रभाग सहामध्ये यंदाची निवडणूक चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत.
नमस्कार, माझं नाव सौ संगीता दिलीप लाड. मी बी जे पी पक्षाकडून उमेदवारी मला मिळालेली आहे. निशाणी माझी कमळ आहे.
मला भरघोस मताने विजयी करावे.
भरघोस मताने विजयी करा. आम्ही विरोधकांकडे न लक्ष देता आम्ही विकासाकडे लक्ष देऊ.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.